श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. लवकरच पितृपक्ष पंधरवडा संपत आहे आणि पितृ अमावस्या जवळ आलेली आहे. पितृ अमावस्येला आपल्याला बऱ्याच काही सेवा आणि उपाय करायचे आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृ अमावस्येबद्दलच जाणून घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सांगू इच्छिते की आपली नवी दिशा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवी दिशा या चॅनलवरचे उपाय सुद्धा करत चला, त्याचा भरपूर लाभ होईल तुम्हाला आणि भरपूर सारा फरक तुमच्या आयुष्यामध्ये पडेल. चला तर मग आज आपण बघणार आहोत पितृ अमावस्येचे काही उपाय आणि सेवा. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुमच्या मनामध्ये काही प्रश्न राहणार नाहीत. पितृ अमावस्येचा प्रारंभ एक तारखेला म्हणजे एक तारख एक ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे. पुन्हा एकदा सांगते, पितृ अमावस्येचा प्रारंभ एक तारीख रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी अमावस्या सुरू होत आहे. ते दोन तारखेला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत अमावस्या आहे. अमावस्येचा कालावधी समजला असेल. एक तारखेला रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी चालू होत आहे. दोन तारखेला रात्री म्हणजे मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी अमावस्या संपत आहे. म्हणजे भरपूर काळ अमावस्या यावेळेस आहे, त्यामुळे आपल्याला उपाय करायला, सेवा करायला भरपूर वेळ मिळत आहे. पितृ अमावस्या ही पितृपक्षातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. ज्यांना माहिती नाही आपल्या पितृंची तिथी कधी आहे किंवा आपल्या पितृंचं काय करायचं नेमकं हे ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा खूप मोठा दिवस आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या पूर्वजांचा फोटो घरामध्ये अवश्य लावावा. जर तुम्ही कपाटात वगैरे ठेवत असाल, काढावा, लावावा, त्यांची पूजा करावी. त्यांना सवाष्ण गेली असेल तर एखाद्या सवाष्णीला घरी बोलवून त्यांची ओटी भरावी. वडिलांसाठी सुद्धा म्हणजे एक जोडपंच तुम्ही जेवू घालावं, जेणेकरून आई आणि वडील दोघेही जर तुमचे गेले असतील तर त्या जोडप्याला तुम्ही जेवू घालावं आणि त्यांची संपूर्ण मानपान करावा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात भरभराट प्रगती, उन्नती होईल, पितृदोषातून तुमची मुक्ती होईल आणि पितृतृप्त होऊन स्वर्गलोकामध्ये जातील. जर अजूनही कुठंतरी ते भटकत असतील, अजूनही अजूनही त्यांची काही आशा असेल तुमच्याकडून तर ती आशा पूर्ण होईल. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलेल्या गोष्टी तुमच्या बाबतीतच्या त्या लक्षात ठेवा, तसं वागा, त्यांचा अनादर होऊन देऊ नका. या गोष्टी सुद्धा तुमच्या हातात आहेत. पितृ अमावस्येला तुम्ही कोणतीही तिथी माहीत नसताना किंवा जरी तुम्ही तिथीला केलं असेल तरी पितृ अमावस्येला संपूर्ण स्वयंपाक पुन्हा तो जो असतो खीर, पुरी, वडा, वडी जो काही स्वयंपाक असतो तो करून तुम्ही पितृंना नैवेद्य दाखवू शकता, गाईसाठी ताट काढू शकता, एखादं जोडपं जेवायला घालू शकता, ब्राह्मण भोजन घालू शकता, अनाथ आश्रमांना दान देऊ शकता, वृद्धाश्रमात दान देऊ शकता, रस्त्यावर बसलेल्या लोकांना, कुत्र्यांना, माशांना म्हणजे तळ्यातल्या नदी तलावातल्या माशांना, मुंग्यांना या सगळ्यांना तुम्ही खाऊ घालू शकता. पाण्याचे दान करू शकता. पाण्यामध्ये पितृंचा वास असतो असं म्हणतात. पाण्यांना तुम्ही पाणी तुम्ही दान करू शकता. छोट्या छोट्या बॉटल पाण्याच्या घेऊन जे उन्हात लोक काम करत असतात किंवा जे रोजगार रोजगारावर काम करत असतात अशा लोकांना एक एक वडापाव आणि पाणी दिलं तरी ते तृप्त होतात, त्यांना तुम्ही मदत करू शकता. अशी अशा प्रकारे पितृ अमावस्येला तुम्हाला एक घास ठेवायचा आहे टेरेसवर, तो म्हणजे खीर आणि पुरीचा किंवा दही भाताचा पितृंच्या नावे ठेवायचा आहे. उलटा नैवेद्य दाखवायचा आहे, असं सरळ नाही, उलटा नैवेद्य दाखवून ओम ओम पितृभ्यो नमः किंवा ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. अशा प्रकारे पितृ अमावस्येला तुम्हाला लहान लहान उपाय आणि सेवा नक्कीच करायच्या आहेत. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असे देखील म्हटले जाते. नोकरी, तुम्हाला जर नोकरी लागत नसेल तर त्यासाठी पितृ अमावस्येला करण्याचा उपाय मी या ठिकाणी सांगत आहे. एक लिंबू पितृ अमावस्ये दिवशी म्हणजे एक तारखेला रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी एक लिंबू देवघरात, नऊ वाजून चाळीस मिनिटाच्या नंतर म्हणजे एक लिंबू तुम्हाला देवघरात ठेवायचा आहे. आणि त्याच रात्री साधारण अकरा वाजता तुमच्या डोक्यावरून, ज्याला नोकरी लागत नाहीये त्याच्या डोक्यावरून सात वेळा ते लिंबू उतरवायचे आहे, त्याचे चार तुकडे करायचे आहेत आणि चौकात जाऊन चार दिशांना चार तुकडे टाकायचे आहेत. घरी येताना मागे वळून बघायचे नाही, घरी आल्यावर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहे. या दिवशी म्हणजे पितृ अमावस्ये दिवशी दोन तारखेला केला तरी चालेल हा उपाय. ईशान्य कोण्यात तुपाचा दिवा लावायचा आहे, त्याच्यामध्ये लाल कलाव्याची वात घालायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला केशर थोडेसे आणि चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. तुमची कर्जातून मुक्ती होईल आणि तुम्ही आनंदी जीवन जगाल. रात्री तुम्हाला अमावस्येला एक तारखेला किंवा दोन तारखेला रात्री काळ्या कुत्र्याला तूप लावलेली पोळी किंवा भाकरी किंवा ब्रेड खायला घालायचे आहे. त्यांनी जर ती लगेच खाल्ली तर समजा की तुमचं शत्रूंपासून रक्षण होणार आहे आणि शत्रू तुम्हाला त्रास देणार नाहीयेत. त्यांनी ती फक्त खाल्ली पाहिजे. त्याचप्रमाणे धनप्राप्तीसाठी, आर्थिक विकासासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी पाच दिवे, चालू दिवे म्हणजे कणकेचे दिवे करू शकता किंवा पणत्या, पण पणत्या काय होतं लगेच बुडतात नदीमध्ये, म्हणून तुम्हाला शक्यतो कणकेचे दिवे करायचे आहेत. पाच दिवे आणि पाच लाल फुले तुम्हाला नदीमध्ये सोडायचे आहेत. या उपायामुळे तुमची खूप उन्नती होईल आणि तुमची प्रगती अडवू शकणार नाही कुणी, इतकी तुमची प्रगती होईल. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला केला तरी चालेल, पण किमान पितृ अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यांना बऱ्याच जणांना बघा कालसर्प दोष असतो आणि कालसर्प दोष असल्यामुळं कामं होत नाहीत. का कामं होत नाही त्याचं कारण आपण शोधत असतो. अगदी हातातोंडाला आलेला घास जो म्हणतो तो माघारी घेतला जातो, आपलं कुठलंच काम होत नाही. अशा वेळेस आपण धरून चाला की आपल्याला कालसर्पदोष लागलेला आहे. असं म्हटलं जातं की आपण गेल्या जन्मी जर नाग मारला असेल, नागिन मारली असेल किंवा साप मारला असेल तर आपल्याला या जन्मी कालसर्पदोष लागतो असं म्हटलं जातं. त्यासाठी उपाय म्हणून एक छोटा चांदीचा नाग नागिन आणायचा, अगदी स्वस्त मिळतो दीडशे दोनशे रुपयामध्ये. त्याची घरामध्ये विधिवत पूजा करायची, त्याला म्हणजे भस्म म्हणजे पांढरे भस्म, पांढरे फूल, सगळं अक्षता नैवेद्य सगळं काही दाखवायचं आणि जाऊन नदीमध्ये हे सोडून यायचं. या उपायामुळे तुमचा कालसर्पदोष नष्ट होईल आणि अडकलेली कामं किंवा हातातोंडाशी आलेला घास जो तुम्हाला मिळत नाहीये तो तुम्हाला मिळेल आणि तुमची अडकलेली सर्व कामे मार्गी लागण्यास मदत होईल. हा उपाय सुद्धा तुम्ही पाच अमावस्या, अकरा अमावस्या, एकवीस अमावस्या करू शकता जर तुम्हाला कुठल्याही गुरुजींनी सांगितलं असेल की तुम्हाला कालसर्पदोष आहे. आता पुढचा उपाय, बाबळीचं झाड म्हणजे जे काटेरी बाबूळ ज्याला म्हणतात, बाबळीच्या झाडाखाली तुम्हाला थोडंसं पितृंच्या नावे भोजन ठेवायचं आहे. कच्चं दूध बाबळीच्या झाडाला व्हायचं आहे. दोन लवंगा, चार बत्तासे, काळे तीळ हे तुम्हाला ठेवून यायचं आहे. या उपायामुळे काय होईल, करिअर, नोकरी यातल्या समस्या तुमच्या आयुष्यातून निघून जातील. नकारात्मक शक्ती तुमच्या जर आयुष्यात असेल तर ती दूर होईल आणि तुमच्या आयुष्यामधले सगळे शत्रू जे आहेत, त्रास देणारी लोकं, ती पूर्णपणे शांत होतील. बाबळीच्या झाडाखालीच हा उपाय करायचा आहे, दुसऱ्या कोणत्याही झाडाखाली करायचा नाहीये. बाबळीच्या झाडावर असं म्हणतात की हे आत्मे, भूत, प्रेत जे काही आपण म्हणतो, कुणी मानतं कुणी नाही मानत, हे सगळे बाबळीच्या झाडावर असतात. म्हणून हा उपाय बाबळीच्या झाडाखाली ठेवायचा आहे. काय काय पुन्हा एकदा सांगते. थोडंसं भोजन म्हणजे पोळी भाजी भात वरण, थोडंसं कच्चे दूध व्हायचे चमचाभर, दोन लवंगा, चार बत्तासे, चिमूटभर काळे तीळ, एवढं तुम्हाला बाबळीच्या झाडाखाली ठेवायचं आहे. यामुळे तुमच्या अंगातील नकारात्मक शक्ती दूर होईल, तुमच्या आयुष्यातील नकारात्मक शक्ती दूर होईल आणि तुमच्या सर्व समस्या सुटण्यास मदत होईल. पुढचा उपाय आहे पिंपळाचे झाड. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला लस्सी म्हणजे ताकात साखर, थोडंसं मीठ घालायचं, कच्ची लस्सी, ताक, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ, फूल इत्यादी व्हायचे आहे आणि ओम पितृभ्य नमः ह्या मंत्राचा जप करून अकरा प्रदक्षिणा आणि पितृसूक्त म्हणायचे आहे. दिवा लावायचा आहे, त्या दिव्यात काळे तीळ आणि केशर थोडेसे घालायचे आहे. उपाय पुन्हा एकदा सांगते, समजला नसेल तर. पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला ताक म्हणजे लस्सी थोडक्यात, ताकात साखर मीठ घालायचं, ताक, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फूल व्हायचे, हे सगळं एकत्र व्हायचं आणि ओम पितृभ्य नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा.
पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या. जर अडचणीत झाड असेल, प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर स्वतःभोवती अकरा प्रदक्षिणा घालायच्या. पितृसूक्त म्हणायचे तुम्हाला तिथेच थांबून आणि एक दिवा लावायचा, त्यात काळे तीळ आणि केशर घालायचे. पितृंची कृपादृष्टी तुमच्यावर राहील आणि तुमच्यावर कुठलेही संकट येणार नाही. आता पितृ अमावस्येला अजून कुठल्या चुका करायच्या नाहीयेत, खोटे बोलायचे नाहीये, तामसी भोजन म्हणजे मांसाहार वर्ज्य आहे, नशा कोणतीही करायची नाहीये. यामुळे आपले पूर्वज आपल्यावर नाराज होतात आणि आपल्याला पितृदोष लागतो. म्हणून पितृ अमावस्येला या सांगितलेल्या चार पाच चुका अजिबात करायच्या नाहीयेत. पितृ अमावस्येला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. घरामध्ये मांसाहार शिजवायचा नाहीये. दारू, गुटखा कुठलंही व्यसन करत असाल या दिवशी करायचं नाहीये, अथवा पितृ तुमच्यावर नाराज होतील. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. नवी दिशा या चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पहिल्या कमेंटमध्ये देत आहे, तर त्यामध्ये जाऊन नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन एखाद्या विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.